व्यवस्थित पहिल्यांदा मार खाल्ला तेव्हा मन नाराज झालं.
आज तुमचं गावचंच मैदान आहे, तुम्ही रितसर ते एक नाही चा- जिथं
हो, गावचंच मैदान आहे. रिसर गावचं मैदान आहे, पण कड कडनं पळतो. तिथेही चार फेरं पळून एक नंबर केला. आणि आज पण चार फेरं पळून कमिटीनं व्यवस्थित हा जिथनं चिठ्ठी आली ह्याच्यात दारपुडीत एक नंबर केलं.
आज पण चार फेरं पळाला, म्हणजे जिथनं चिठ्ठी आली तिथनं तुम्ही पळाला आणि आज दोन नंबर. हम्म.
गावचंच वासरू होतं आमच्या, आदत वासरू होतं, तिथे एक नंबर केला.
अच्छा, मी प्रशांत गणवट सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजाला युट्यूब चॅनलवरती. आज आपण अ, विसापूरमध्ये आलेलो आणि विसापूरमध्ये भव्य दिव्य असं यात्रेनिमित्त ओपनचं मैदान भरलं होतं आणि या ओपनच्या मैदानात अ, विसापूरचाच गुरु आहे आणि त्याने आज सुंदर असं एक नाही दोन नंबरचा मानकरी ठरलेला आहे.
चार.
तर अ, थोडीशी माहिती जाणून घेऊया, आपल्यासोबत मालक आहेत. तर अ, नमस्कार दादा, आपली ओळख करून द्या की दादा.
नमस्कार. सुजल तानाजी साळुंखे विसापूर.
आता गुरुविषयी थोडक्यात माहिती सांगा, कुठून घेतला, कसं काय,
नाही, हे आपल्या घरच्या गाईचाच खोंड आहे, घरच्या गाईचा खोंड आहे.
घरच्या गाईचा, आता शिकवायला वगैरे कुठं कसं काय?
शिकवला घरीच.
घरीच.
हा, इथेच आपल्या इथे.
बरं, आतापर्यंत कोणा कोणाच्या गायात पळाला, कसं काय?
आत्तापर्यंत पळाला की पहिल्यांदा म्हणजे पहिला गुलाल घेतला देव शिरस्वतीचा चंद्या म्हणून सातवडीत.
हा, अच्छा, सातवा.
हा, आणि दुसरा गुलाल घेतला सिद्धेश्वर कुरोलीत त्या पाजीबाईला बरोबर.
अच्छा,
हा, आणि तिसरा गुलाल घेतला आपला ह्याच्यात दारपुडीत एक नंबर केलं.
हम्म.
गावचंच वासरू होतं आमच्या, आदत वासरू होतं, तिथे एक नंबर केला.
अच्छा,
तिथे चार फेरं पळून
तिथेही चार फेरं पळून एक नंबर केला. आणि आज पण चार फेरं पळून एक नंबर दोन नंबर केला.
आज पण चार फेरं पळाला. आज पायरा कोणा कोणा बरोबर?
आज अधिकारी आपला ह्यो वेळापूरचा चिमण्या होता.
वेळापूर
हा
हा, परत मग ती गाडी व्हायचं ही झाली, लॉबी झाली.
हा, लॉबी झाली.
परत आमचं जोडीदार आहे प्रवीण पाटोळे म्हणून, त्यांचा काय नाव बाब्या, बाब्या बरोबर परत आम्ही पायरा करून हम्म गाडी राहिली.
अच्छा, बाब्या बाब्या पायरा केला आणि गाडी आज राहिली.
बाब्याबरोबर सेमी पळलो,
कसं काय बैल पळाला काय?
बैल एक नंबर पळाला.
हा
हम्म.
बाब्याबरोबर सेमी पळालो
हा,
बाब्या
फायनलला सागाव डोंबोलीच्या अं, वजीर होता, सागाव डोंबोलीचा वजीर होता.
अं, म्हणजे असं का बरं झालं आता?
अं, सामना दिला होता आपल्याला सेमीला.
सामना झाला,
सामना,
हा,
सीमी सीमीला
हा,
सेमी सामना दिलेला.
सामना दिला, सामना हा संगणमत झालं आमचं.
सेमीला सामना दिला होता, त्याच्यामुळं तुम्ही परत ना मग हा
तुमचं मोकळ्या मनानं
त्यांचा एक बैल आमचा एक बैल पळाला,
आणि मग आज
दोन नंबर.
दोन नंबर केला.
दोन नंबर केला. तर आजच्या मैदानाविषयी काय सांगचाल? आता मैदान कसं काय झालं काय?
मैदान चांगलं झालं. व्यवस्थित पहिल्यांदा मार खाल्ला तेव्हा मन नाराज झालं.
आज तुमचं गावचंच मैदान आहे, तुम्ही रितसर ते एक नाही चा- जिथं
हो, गावचंच मैदान आहे. रिसर गावचं मैदान आहे, पण कड कडनं पडलो आपण. हा, कमिटीनं व्यवस्थित हा जिथनं चिठ्ठी आली दोन नंबर केलं.
कडनं पळाला, म्हणजे जिथनं चिठ्ठी आली तिथनं तुम्ही पळाला आणि आज दोन नंबर केलं तुम्ही. तर आता सुंदर असं मैदान घेतलेलं यांनी. आणि बघा मित्रांनो, असं असतंय म्हणजे जिथं यात्रेचे मैदान असतं तिथं रितसर गावचं जरी असलं तर या गावात एक नाही रितसर पळून एक नाही यांनी दोन नंबर केलेला आहे.
गावचा बैल आहे, पण काय चिटिंग नाही, काय नाही झालेली.
हा.
जिथनं फा ही आपली तास लागेल तिथं पडलोय आपण. फकड्याबरोबर आपल्या ह्याच्याबरोबर वेळापूरच्या चिमण्याबरोबर आहे नाही एक नंबर तासानं पळालो.
हा.
आणि परत पायरा केला त्या दोन नंबर तासाला पळालो गटाला.
तिथं पण एक नंबरची गाडी झोपलेली नव्हती, तिथं पण कडूनच गाडी.
तिथं पण एक नंबरची तासाची गाडी नव्हती झोपली. कडनं पब्लिकनं कुठनंही वासरू द्यायची, कुठनं कुठनंही पब्लिक असू द्या.
कुठनंही पळत आता चार म्हणजे चार खांदी पळत.
उजवी जावं अं, जसं डावीचा ताव आहे का ना,
उजवीनं आम्ही कधी म्हणजे ट्राय केलेलं नाही जास्त. स्पीड म्हणजे ट्राय केलेलं नाही मैदानामध्ये, घरी वगैरे हाणतो आम्ही.
स्पीड कमी आहे. उजवीला स्पीड कमी आहे डावीपेक्षा. डावीला कुठनंही लागू द्या गाडी, पब्लिक असू द्या नसू द्या, गाडी वासरूला वासराला गाडी असली तरी चालते, नसली तरी चालते.
गाडी पळणार. चालतं, ठीक आहे, धन्यवाद. सुंदर अशी मुलाखत दिली तुम्ही सगळ्यांचा आभार.
धन्यवाद.